रात्री ती मला सगळ्यांसमोर बोलली, काय करणार आहे तू कर, मी भेट नाही वगैरे हे ते. तर तुला शोभतं का गं? तू सांग ना. मी तुला चांगलं प्रेमाने सांगितलं समजून, चल मी विषय पण सोडून दिला. मी माझंच व्हिडिओ म्हणजे बनवण्यामध्ये माझं मी मुलांचं बनवायचा प्रयत्न करते, मुलांसोबत व्हिडिओ बनवायचं हे ते. तुम्ही एकदा बघा बहीण भावांनो. पण ती काय सुधरत नाही, ती मला खूप काय नाही ते बोलती. आणि काल तिने मेसेज वगैरे केला, बोलणं झालं. नंतर मग मला व्हॉट्सअपला परत मेसेज केला तिने आणि तेव्हा पण मला खूप काय बोलली ती. हां, तर माझं नाव का घेती, का बोलती? तर माझं म्हणणं एवढंच आहे का की तू बहीण आहेस का म्हणजे दुश्मन आहेस सगळ्यात मोठी, सांग ना तू. हां, तुझ्यासाठी म्हणजे कसं झालेलं आहे की माणूस कोणत्या तरी आजाराला किंवा कोणत्यातरी माणसाला भिवून कसं ते विषय सोडून तिथनं जागा घर सगळं सोडतं. तसं झालेलं आहे. जर धड ना मला इथनं जाता पण यायना झालं, ना मला काय बोलता पण येईना, ना मला कुठं जाता पण येण्यासारखं झालेलं आहे. अगं विचार कर, माझे तीन तीन लेकरं आहेत, मी माझ्या मुलांचं बघायचं का तुझं बघायचं, काय बघायचं सांग. सध्या आता किती काय प्रॉब्लेम असतात माणसाच्या जीवनामध्ये, आजारी पडतात, भांडणं तडणं, घरात मुलांसंग किटकिट वगैरे, ते ऐकत नाही, त्यांचा त्रास हे ते. मग मी तुझ्याकडं बघायचं का त्यांना सांगायचं बाबा त्यांच्याकडं बघायचं, सांग बरं तुम्हाला. हां, अगं बहीण आहेस गं, दुश्मन नाही आहे तू. का पण एवढं हे करायला लागलं सांग ना मला. का जगून देण्यासारखं झाले काय? तुला मी काय केलेलं आहे सांग. तुला मी उलटं बोलले, काय काय बोलले, तसंच तुम्हाला पण रिप्लाय केला का नाही, तसंच तुम्हाला बोलली का नाही? आ, मग विषय सोडायची गोष्ट आहे ना का विषय वाढवायची गोष्ट आहे का? आता मी तुला जाऊन दे जाऊन दे म्हणते मी. नंतर मला कोणती तुझ्या बाबतीत कोणती छोटी मोठी गोष्ट झाली, वाईट मन चांगले वाईट जे मला काय ते मला सांगू नको, तुम्हाला शिकू नको बरं का, मी तुला नीट सांगते. तू तुझं बघ, मला माझं बघून दे. मी तुझ्यामध्ये पडत नाही आहे, मला तुझं घेणंदेणं नाही आहे ना काय नाही आहे. चांगलं सांगून सुद्धा तुला समजत नाही काय नाही, तर तू माझ्या संग संबंध ठेवू नको, मी त्या संग संबंध ठेवत नाही. आजपासून तुझं माझा संबंध तुटला, मी सांगते तुला. का तर तू जगणं मुश्किल करायला लागले, तू जगूनच देईनास बाई. तू खूप मला मानसिक त्रास आणि एकदम विचित्र वागायला लागलेली आहेस तू. काय मला गप्प बसानास. तुला मी सांगितलं की गप्प बस ग, नको हे करू, आ, तर तू ऐकनास, तरी तू तुझंच खरं करायला लागली. आ, तुला मी काय म्हणत पण नाही ना, काय बोलत नाही की चल तुला तू म्हणजे संबंधच येत नाही ग. होतात किती लोकांच्या भांडणं होतात, किती काय काय होतं. आ, तुझ्या नवऱ्यासंग भांडणं झालं तुझे, तू नवऱ्याला सोडूनच दिलं का? तुझ्या नवऱ्याला खूप भांडणं केलेस तू तर. आ, लय तमाशा केलास. रात्रीचे 12 वाजता काय, 2 दिवस काय, 4 दिवस तर तो दुसरीकडे राहायला गेला होता.
गेला होता का नाही? का तू सोडूनच दिलं का त्याला? सांग ना. अगं मग इतके कसे नालायक, इतकी कशी ग बहीण तू हेस? आ त्याला काय तू सोडूनच दिलं का त्याला? मी खरंच माझा मी मनापासून बोलते बहीण भावांनो. हिची एकदा व्हिडिओ बघा मागं जाऊन, तिची ती काय बोललेली की माझ्या नावाची माझ्यासारखे भांडणं होते, म्हणजे काय निघून गेला वगैरे, मारामारी झाली रस्त्यावर, काय जे झालं ते. आ मग तिने काय नवऱ्याला सोडूनच दिलं का? राहते ना नवऱ्यासोबत, नीट राहते, व्यवस्थित राहते का नवऱ्यासोबत? आ का कुठंतरी माझं सांगत तसं तर कुठं झालेलं आहे गं, थोड्या गोष्टीवर नॉर्मल झालेलं आहे. कोणती गोष्ट होती राहते मी तर तिथं विसरून पण गेले, कसल्या गोष्टीवरून झाले ते, तर ती तेच पॉईंट धरती. हां, मुलाचंच काय पॉईंट धरते, तिला बोललेलंच काय पॉईंट धरते. मी एक पॉईंट नाही नाव घेतलं की ते सॉरी बाहेर आवाज येत होता ढोलचा, हो का आवाज येतोय म्हणून मी आवाज स्टॉप व्हिडिओ केली होती. तर मी तेच बोलते तुला, तू माझ्या गोष्टीकडं इग्नोर कर, माझ्या गोष्टी लक्ष नको, मी तुझ्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, इग्नोर करते. मला तुला एवढं सांगायचं की तू माझे व्हिडिओ म्हणजे मला कॉन्टॅक्टच ठेवू नको, तू कसलं नकोच ठेवू, खरं सांगते. हां, कंप्लेंट केली काय म्हणते, कंप्लेंट नाही केली काय म्हणते, आता मध्ये कंप्लेंट करणार, हां परत घर सोडून जाणार म्हणते, परत म्हणते मी घर सोडून का जाऊ, तू जा, मी का जाऊ. किती आडव्यात घालून पाडून बोलतीस ग तू. हां, अगं नीट पद्धतशीर जर नीट बोल ना. किती माणसाचं जगणं मुश्किल करायला लागले तू. तुला मी काय बोलते का तरी सांग ना. एकदा म्हणते मी घर सोडून जाते, एकदा म्हणते मी का जाऊ, तू जा. म्हणते मी तुझ्या नावाची कंप्लीट केली, व्हिडिओ पोस्ट केली होती, कंप्लीट करणार कंप्लीट करणार, कंप्लीट केलेली आहे. हां, नंतर मम्मीला जाऊन काय सांगते की तिच्या नावाची मी कंप्लीट केली नाही, तिला मी शिकवत होते चांगलं झाडा म्हणजे घाबरायसाठी. तुम्ही सांगा, मुलं लहान लहान आहे, तिला विचार डोक्यात तरी येतो का थोडा तरी? आता म्हणते की व्हिडिओमध्ये पोस्ट केली 2 दिवसाआधी की मी तुझी कंप्लीट करणार, मी सोडणार नाही. आता म्हणणं आता ती मम्मीला सांगते तिने, म्हणजे तिने व्हिडिओ बनवली 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे का काय, मी तुझी नावाची कंप्लेंट करणार. आ आता माझ्या नावाची कंप्लेंट करणार म्हणती, आता खरं का खोटं काय सांगायचं सांगा. ती माणसाला जगणं पण तळ्यात मळ्यात केलं तिने, जगवून पण त्यांना तिला लाच मारला ना की बाबा लेकरं आहेत न, माझा नवरा मोठा मोठा आपला दाजी आहे, बहिणीचा नवरा, कशाला तमाशा करायचा, कशाला त्यांच्या नजरेमध्ये खालीपणा पडायचं. तरी हे नालायक बाई सुधारती का, तरी ऐकते का? नाही ऐकत. ही इज्जत चालूच इज्जत ठेवते ही.
आ ही हिचं मनासारखंच करते, ही जे मनासारखंच हे करायला लागलेली. धड इकडं पण नाही, धड तिकडं पण नाही. हिने काय जगण्याचं पार तमाशा केलाय. मी माझ्या मुलांचं दुःख, माझ्या मुलांचं दुखतं खूप त्यांचं बघत बसू, माझं दुखतं खूप तर मी माझं बघत बसू. मला थायरॉइड, मायग्रेन, मला डोक्याचा पोटाचा त्रास आहे. आ ह्या बाईचं बघू का मी हिचं बघू का मी माझं बघू? सांगा ना, तुम्ही सांगा. माझ्या नवऱ्याचं कधी माझं इन्फेक्शन झालं, माझ्या नवऱ्याचं पोटामध्ये असं झालं होतं, गोळ्या वगैरे खाल्ल्या, ते अजून त्याचं दुखायला लागलेलं आहे. एक वर्षाची गोष्ट आहे, ते परत दुखायला लागलं. आ तुझं बघू का माझ्या मुलांचं बघू, कसं करू सांग ना. तुला काय, तुझं काहीच तुला टेन्शन नाही. तुला सगळं आयतं खायला भेटतं मम्मीकडं. तुला कसलं कामाधंद्याचं कसलं काय टेन्शन नाही. आपल्या रिकामी टेकडे एका जागेवर बसून आपले व्हिडिओ बनत बसतील बिना कामाचे. तुला काही घेणं देणं नाही तसलं. ना तुला तुझं स्वयंपाकाचं टेन्शन, ना कपडे भांड्याचं टेन्शन, ना ना नवऱ्याचं जेवणाचं टेन्शन. खरं सांगते मी, काहीच नाही ना तुला. एका जागेवर बसून काय बाहेर सुचणार आहे? माझ्या जागेवर येऊन बघ बरं तू. माझ्या मुलं तीन तराचे तीन आहेत. कधी हे म्हणतं ते नको खायला, कधी ते म्हणतं ते नको खायला, कधी ती मुलगी म्हणते ते नको खायला. हां, नवऱ्याचं स्वयंपाकाचं वेगळं. शिजर झालं मेन त्यात पण. मला असं उभं थांब वाटतं जास्त, असं बसलं ना तरी मला किती त्रास होतो ना ते माझ्या जीवाला माहिती. माझ्या मुलांना मी गाडीवर गेले ना आणायला, ॲक्टिवा आहे, ॲक्टिवावर गेले ना, मला असं थांबते मी जरा बाजूला. माझी इतकी पाठ दुखते ना विचित्र, ते देवालाच माहिती आहे. त्रास होतो लय. ह्या नालायकसारखं काय, हिला रिकामी टेकडी, हिला रात्र दिवस सगळे सारखेच दिवस आहेत. कधी उठा, कधी झोपा, कधी आपलं राज्य आपल्या बापाचं, काही टेन्शन नाही कोणत्या गोष्टीचं. आणि दुसऱ्याचं जगणं मुश्किल करून ठेवलं हिने.